इथून बघा एकच नंबर नदीचा व्ह्यू दिसतो. हा बघा पूर्ण नदीचा व्ह्यू, एकदम पाणी बिणी एकदम जबरदस्त आहे आणि पूर्ण सीझन ही नदी चालू असते. हे बघा एक नंबर व्ह्यू आहे, मस्त ऊन बिन पडलाय. चला तर आपली भाजी बिजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता हे टेस्ट करतात कसं झालंय ते बघ. हे म्हण कसं झालंय, गरम आहे जरा सावकाश. हे बघा भाजी बिजी मस्तपैकी शिजले. आता आपण जेवायला बसतो थोड्याच वेळात आणि नंतर मस्तपैकी पाहू बिऊ. हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सगळे मजेत असणार आणि मी Nikesh padwal, Nikesh padwal या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे जाणार आहोत. तर मित्रांनो आज आपण पार्टीला जाणार आहोत. अचानक सकाळी म्हणजे सगळी पोराचं बिरा जमली होती, तर डायरेक्ट आमचा प्लॅन झाला आणि सगळ्यांनी पैसे बिसे गोळा केले आणि तर चला आता आपण जाऊ मस्तपैकी. सगळं साहित्य वगैरे घेतलेलं आहे आणि डायरेक्ट आता भास्तालाच जाऊ, तिथेच भेटू आपण आणि मस्त पार्टी करू. आधीचा पण आपला लॉग येणार आहे आज, आज तो अपलोड होईल, तर तो पण नक्की बघा आणि हा लॉगला पण बघा. तर चला भेटू आता आपण डायरेक्ट भास्तालाच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप नका करू आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटू आता आपण डायरेक्ट भास्तालाच. तर चला बघत राहा. तर आम्ही आता आलेलो आहेत, म्हणजे अर्धा तास लागतो इथे यायला. जरा रस्ता बिस्ता खराब आहे, पावसाचे दिवस आहेत आणि जरा गाड्या बिड्या पण आता कमी आहेत आज इथे. बघा एवढ्या ज्याच्यात 3 गाड्या आमच्याच आहेत. तर चला आता खाली जाऊ डायरेक्ट, थंड बिंड घेतलं तर चला आता खालीच जाऊ. आणि या हा रस्ता आहे त्या स्पॉटवर जायला, जे आम्ही जातो त्या लोकेशनवर जायचा तिथे हा रस्ता आहे. तर चला आता आपण डायरेक्ट खालीच भेटू, जिथे आपण पार्टी करतो तिथेच भेटू डायरेक्ट. तर व्हिडिओ तुम्ही असंच कंटिन्यू करा, चला बघत राहा पूर्ण लॉग. तर मित्रांनो फायनली आम्ही आमच्या लोकेशनवर आलेलो आहेत आणि ही बघा आमची जागा. मागे पण आम्ही इथेच पार्टी केली होती आणि आता पण आम्ही इथेच पार्टी करतोय. हे बघा सर्व मटेरियल बिटेरियल घेतलंय कापायला व्यवस्थित आणि इकडे जाल पण पेटवले, भाजी वगैरे. आणि आज आम्ही कमी जण आहेत, काही मेंबर्स आले नाही आणि आज भाजी बिजी पण मोज आहे, तर मेंबर्स काही आले नाही. तर चला असंच कंटिन्यू करा. आणि हा बघा इथे आपण पाहणार आहेत, इथे खूप घाण केले कारण खूप पब्लिक असते इथे, एवढी घाण नका करू. इथे यायचं असेल तर या, पण एवढी जास्त घाण वगैरे नका करू. जे पण आपण साहित्य आणतोय ते जरा व्यवस्थित ठिकाणी टाका, कारण पाण्याचं ठिकाण आहे आणि इथे तुम्ही एवढी घाण करताय हे बरोबर नाही वाटत. आणि हा बघा झाड, आणि आज पाणी पण मस्त आहे आणि जरा ऊन पण पडले आज, तर खूप मजा येईल पवायला. तर चला आपली आता मस्तपैकी सर्व जेवण वगैरे बनवून घेऊ व्यवस्थित आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्ही जस्ट आलोय, तर आज जरा लवकर आलोय आणि आज जरा व्यवस्थित होईल आणि ऊन पण पडलेलं आहे, हा बघू शकता.
इकडे बघू शकता.
आणि इकडे भात वगैरे धुवायला घेतलाय व्यवस्थित, धुवून घे रे व्यवस्थित भात बीत. आता जलजिरा टाकायला धरलाय मस्त स्प्राईट मध्ये, स्प्राईट मस्त पिऊ आपण.
लिंबू घे रे, लिंबू घे.
जलजिरा टाकायला घेतलाय. राजेश स्प्राईट टाक आपला. जलजिरा कमी पडला का रे? आहे ना अजून?
आहे आहे.
आहे ना. इकडे जाल पेटवला धरले, तर पाऊस पडलाय, जाल पेटेल का रे आज?
मग
हा पेटेल, पेटवायलाच लागेल काही करून. टाइम बीम नाही झाला पाहिजे जास्त.
भिडायलाच लागेल.
हा मी आपला डायरेक्ट इकडे बसलाय, अख्खा कांदा वगैरे कापायला एकटा. ते हेमन असलं टेन्शन नसतंय, एकदम बेकार काम, एकदम फास्ट काम असतं त्याचा. एवढा नको जल्दी टाकू, फार कसा जाईल कामातून.
टेक्नॉलॉजी.
रस प्यायला ये गे माय, खाली ये ना काय तू, रस प्यायला ये माय.
याने थंड किती थंड.
मग इकडे जाल पेटवायला घेतले, पण जाल काही पेटतच नाही. फार पिशव्या पिशव्या गोळा करायला घेतल्यात तरी काही जाल नाही भेटत.
खूप प्रयत्न आहे.
आणि बघा भाजी आहे आज, खूप भाजी आहे. आणि आज जरा पोरा कमी आहेत, एवढी भाजी संपते का नाही संप आम्हाला.
खंड्याला गेलता फोन, खंड्याला खंड्याला सांग कोणी गावात असेल तर घेऊन ये.
खाऊ सगळे डेपोचे मंडळी आहेत, खाऊ सगळं आम्ही, एक एक डेपो टाकू आम्ही.
एक एक डेपो टाकू. नाही त्याला बोल ना, बालाला फोन कर, बाला येतो बघ.
घे भाजी बिजी धुवून घे व्यवस्थित.
कोण?
चला आता व्यवस्थित भाजी वगैरे धुवून घेऊ मस्तपैकी, म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार. आणि आज भाजी पण खूप आहे, 3 किलो भाजी आहे आणि जरा पोरा पण कमी आहेत. आणि हा नदीवरचा व्ह्यू बघू शकता, एकच नंबर नदी आहे. आणि आज पाणी पण एकदम क्लिअर आहे, कारण की पाऊस बिऊस नाही आहे आज, एकदम असा जबरदस्त व्ह्यू आहे. आणि नंतर मस्त पाहूया. तर असंच तुम्ही व्हिडिओ बघत राहा पूर्ण. या लोकेशनवर तुम्ही जर आलेत ना तर एकदम शांत लोकेशन आहे.
गॅस लावली, मला माहितच नाही गॅस लावली.
आणि जर तुम्ही संडे सोडून जर आले ना तर एकच नंबर आहे.
तुम्हाला कमी टाकी
इथं संडेला फक्त जरा जास्त पब्लिक असते, नंतर इथं ऑफ डेला आले ना तुम्ही तर काहीच लोक बिक नसतात, एकदम शांत जागा असते.
रात्री मॅगी केली मी पाठवून ना बिर्याणी द्यावा माहित नाही. हा
आणि आता आमचा चुलुंबा तर जरा पेटलाय, हा बघा जाल वगैरे पेटले बी.
तिकडे किनारी माणसं तिकडे बसले.
आणि बघा झाडा बिडा एकदम मस्त आहेत, नक्कीच आवडेल तुम्हाला इथे. चला आता पवायला जाऊ. नेटवर्क नाही, नेटवर्क नाही इथे, एवढाच का नेटवर्कची काही गरज नाही, कारण की इथे एकदम शांतता आहे.
निसर्गाच्या सानिध्यात नेटवर्कची आवश्यकताही नाही.
<laughs> हा चला एक चुलुंबा तर रेडी झालेला आहे मस्तपैकी, जाल वगैरे पेटले.
कुठे चालतो त्या का चालताय का? या चालताय.
<laughs> लोखंड रे त्याकडे काय झालं.
कचरा आहे त्या. कसा काय झालं?
आता आपण पवायला जाऊ.
अरे घे मग अरे.
मस्त एकदम थंडगार पाणी आहे आणि खूप खूप गार पाणी आहे आणि मस्त ऊन बिन आहे. तर चला पवायला जाऊ.
ए आई झवाड्या यो तो तो माकड होतो, माकड गावठी माकड, गावठी माकड, गावठी माकड,
हे बघा माकड कसा लटकलाय. ए माकडा मारुडी, माकडा मारुडी, लवकर मार, लवकर मार, लवकर मार.
गावठी माकड.
हा एक नंबर गार पाणी, एकदम थंडगार. हा फुल मारणार मग.
बापरे, मस्त उडी मारले, एक नंबर उडी मारले. कसा मस्त का?
मस्त मस्त, एक नंबर.
हा, आज मस्त पाणी बिनी आहे, एकच नंबर जबरदस्त पाणी बिनी आहे. हा बघा, नदीला पण मस्त पाणी आहे आणि एकदम मस्त ऊन बिन पडलेलं आहे.
सहर्ष स्वागत करताय Nikesh Padwal vlog मध्ये.
चला. हा, मस्त पैकी गार गार पाणी आहे, एकच नंबर भारी. हा,
एक नंबर पाणी मध्ये.
मस्त पैकी आता पाहूया आणि खूप छान पाणी इथे. तर तुम्ही इथेच या, इथे मस्त जागा आहे, एकदम शांत घे पवाय बिवायला. इथे यायचं असेल तर या, असं साजिवली रस्त्याने यायचं मस्तपैकी.
थंडी वाजते.
हा बघा, ओ लय गार पाणी, एकदम गार. इथून बघा एकच नंबर नदीचा व्ह्यू दिसतो. हा बघा पूर्ण नदीचा व्ह्यू, एकदम पाणी बिणी एकदम जबरदस्त आहे आणि पूर्ण सीझन ही नदी चालू असते. हे बघा, एक नंबर व्ह्यू आहे, मस्त ऊन बिन पडलाय. चला, आपला भात तर रेडी झालेला आहे. हा बघा, भात बीत मस्तपैकी रेडी झालेला आहे. आता आमची भाजी रेडी होते.
आणि आमचे स्पॉन्सर देखील आलेले आहेत आणि अरुणजी ठाकरे
स्पॉन्सर सुद्धा आलेले आहेत आमचे. <laughs> भाजी बिजी आता आमची रेडी होते मस्तपैकी.
आणि शिंगाले आम्ही आता तापत ठेवलाय.
चला तर आता ग्रेव्ही बिव्ही एकदम मस्तपैकी झालेली आहे पूर्णपणे, मसाला वगैरे टाकून घेतलाय मस्तपैकी.
टाक ना. मीठ टाक थोडं.
<laughs> ग्रेव्ही बी झाली.
आपला अजून घरचा मसाला बाकी आहे.
हा, आता जरा भाजी पण टाकू आम्ही,
घरचा साज आमचा बाकी आहे.
पीच्या मॅच खेळायला पाहिजे पीची आज.
घरचा मसाला पण बाकी आहे.
तुला काढायचे का टेटा? थांब रे, थांब.
चला, भाजी बिजी मस्तपैकी टाकून घेतली आता व्यवस्थित
थांब थांब.
थांबतो मी देतो, थांब, मी देतो, मी देतो, मी काढतो,
व्यवस्थित भाजी बिजी काढून घेतले.
अरे यो काय रे, मग घे तुम्हाला काराची कार.
मी काढतो, थांब ना. ते नाही, तो नाही, तो नाही, यो इथे, यो इथे, यो बघ, यो बघ.
काय काढता? नका आता काय काढू.
नाही नाही, तो नाही, कच्चा काढू नको.
कालवून आता.
अरुण भाऊ, तो शिजलाय, तुला तेच समजेल.
आणि यांना टेटा भुजून घ्यायचे म्हणून या टेटाची भाजी होत. पूर्ण 3 किलो भाजी आहे आणि 1 2 3 4 5 6 7 8, 8 जणांना 3 किलो भाजी संपवायची आम्हाला.
थांब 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 थांब.
बॅटन टेटावर
बेटा आला नाही
थांब आता थोडासा
अरे दे ना, इथं या झालाय.
पाहिजे, पेटा आली. सुरगी अनुभव नको चल.
अय्यो नाही तो.
अरे आता टाकला, निघत नाही, नाही निघत नाही.
हेमंत, भाजी बिजी एकदम मिक्स करून घे. मस्त ग्रेव्ही बिबी झालेली आहे एकदम भारी. बघा एकच नंबर.
थांबा, हाताने काप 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 येते.
आणि 3 किलो भाजी आहे, पूर्ण 8 जणांना संपवायचे. संपल आम्हाला पूर्ण डेपो मंडळी आहे आमची.
बोट कापशील घालशील.
बघा भाजी. चला तर आपली भाजी बिजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि आता हे टेस्ट करतात कसं झालंय ते बघ. हेमंत कसं झालंय, गरम आहे जरा सावकाश. बघा भाजी बिजी मस्तपैकी शिजले. आता आपण जेवायला बसतो थोड्याच वेळात आणि नंतर मस्तपैकी पाहू बिऊ. आपला ताट आणि आता सगळेजण मस्तपैकी जेवायला बसलेत. हे बघा इकडे घेतलाय वाढायला हे म्हणणे.
मीठ कमी आहे जरा, मीठ कमी आहे जरा.
इकडे बघा डायरेक्ट घरचा ताट आहे. कसा वाटला आमचा जेवण? मस्त ना? कसं आहे रे, कशी टेस्ट आहे? हा खूपच छान का? इकडे तर बघ.
अरुण भाऊ माझे
हा, अप्रतिम. बाबा कसा आहे? मस्त ना? मस्त ना?
हे भाजी देऊ का निक्या?
आमचं जेवण बिवण झालेलं आहे मस्तपैकी, एक नंबर जेवण झालं होतं आमचं. मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. आता मस्तपैकी जरा पाहू, आधी पण पावलोय जरा. चला तर आता मस्तपैकी पण मस्तपैकी आता जेवू बिवू आणि चला बघत राहा.
Nikesh Padwal hero है. नीम.
ऊन बिन पडलाय आणि प्रत्येक जण एक एक किलो जेवलाय. जाम जण जेवलं ते बघा, पूर्ण 3 किलो भाजी खाल्ले आणि जाम मजा आली. एक नंबर जेवण वगैरे एकच नंबर झालं होतं, टेस्ट बिस्ट एक नंबर होती. आणि ही नदी बघा, एक नंबर पाणी आहे. आणि आता मस्तपैकी पोहूया, खूप मजा गेली. आणि हे बघा आता सगळेजण पाण्यामध्येच आहेत आम्ही. आणि मस्तपैकी एकदम भारी आजचं वातावरण पण एकच नंबर आहे. पाऊस बिऊस काहीच नाही आलं. मागे आलो होतो आम्ही तर पाऊस पण खूप होतं आणि पावसामुळे आम्हाला जरा जेवायला प्रॉब्लेम झाला. पण आता एकदम जेवण वगैरे एकदम आमचं व्यवस्थित झालं, मस्तपैकी वाटलं. आणि हा बघा मस्तपैकी ऊन वगैरे आणि एकदम मजा, खूप फुल मजा गेली फुल.
आता समजेल कोणाच्या अंड्यात किती पाणी आहे. हमरा गॉगलला पण ठेवलाय, गॉगल.
बापरे, खूप मजा, खूप मजा, खूप मजा, खूप मजा.
खूप मजा, खूप मजा.